ते पाणी अगं ग ग ग ड्रॅग टाईट करू थोडा आपण. गेली आपली गरी, आता मोडून काढायला लागते. की गव्हर्मेंट जाऊन नाही देते आम्हाला तिकडे, तर आम्ही लपून इथं आलतो, पण इथं मासे नाही, रिस्क घेऊन इथं आलो पण नाही. आणि इथं आता इथं दाखवतो ही वर.
मला वर नाही ना ना
जय श्रीराम मित्रांनो, मी शिवम पारडकर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलवर. तर कशा आहात सर्वजण, मजेत ना? तर आता आपण आहे रेड्डीला. सकाळपासून म्हणजे सकाळी एक वाजल्यापासून निघलो आहे गरवायला, पण पॉईंट नाही भेटत आहे. कालच्या जागेवर गेलतो पण तिकडे रस्ताच नाही भेटत आहे. आम्ही दुसऱ्या शॉर्टकटने जात होतो तर नाही. इथे पण गव्हर्नमेंटच्या दोन तीन जागा आहेत, त्या गरवायला एक नंबर स्पॉट आहेत, पण जाऊन नाही देतात. आणि आपण रेड्डीच्या बीचवरती आहे आता. इथे मागे बघू, जाऊ स्पॉटला आणि काय भेटतंय का. कंटिन्यू राहा, बघत राहा. आणि ह्याच्या माझ्या ह्या क्लिपनंतर आता ती तुम्हाला क्लिप दाखवतो. ह्याच्या आधी आम्ही गेलतो लपून चोरी चुपके एकदम. तर चला पटकट ती क्लिप पण बघा आणि पुढे कंटिन्यू राहा. चला चला बाहेर पहिला. अरे यार स्टिक नाही खोलली.
घेऊ मी. हा,
दोन मिनटं पेटी पकडा
मॅडम फेकून द्या ना. चल चल,
द्या. चला कुठे ती वायर पुढे घ्या. तर आपण होतो रेड्डीच्या फोर्टकडे आणि इकडची गव्हर्मेंट जाऊन नाही देते आम्हाला तिकडे, तर आम्ही लपून इथं आलतो, पण इथं मासे नाही, रिस्क घेऊन इथं आलो पण नाही. आणि इथं आता इथं दाखवतो, ही वर जी केबलची तार आहे ती ना खाली पडली आहे इथे. आणि आता कनेक्शन चालू आहे बंद आहे काय माहिती नाही. आम्ही बांबूनेच वर केली ती खालून आलतो. आणि काल जसं आम्ही हरवलेलो तसं आज कंडिशन चालू आहे. आज सकाळपासून फिर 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 फिरतोय, हातात धराल ती, फिर फिर फिरतोय, पण आम्हाला मासेच नाही भेटत आहेत. आणि आता रस्ता
इकडूनच चाललं.
रस्ता बघा तुम्ही कसा आहे. तरी हा लय नीट आहे. इथून इथून आलतो काय
ह्या इकडून, ह्या इकडून.
ना हो, इथून आहे वाटतं रस्ता. बघा कसा लागतंय सगळं हाताला. आता बाहेर जाईपर्यंत कंटिन्यू राहा, फास्ट फॉरवर्ड करेलच मी.
बाप्पा बघा बांबू, त्या बांबूने लय साथ दिली. आणि कालच्या लोकेशनचा जरा विषय वेगळाच आहे. आज जायचा प्लॅन केला होता, पण आज पण आम्ही भलत्या सलत्या रस्त्याने गेलो आणि वेगळ्याच जागेवरती पोचलो. तर नेक्स्ट लोकेशनला भेटू. चला, व्ह्यू एक नंबर आहे. म्हणजे काल पण गेलतो ना गरवायला, जागा एक नंबर होती. आजची पण जागा दिसायला एक नंबर आहे. कालची तर गरवायला पण एक नंबर होती, दिसायला पण एक नंबर होती. पण आज ना जागा ठीकठाक आहे, पण बोलतात ना की खूप म्हणजे लय लांब आलो आम्ही, लय लांब, तीस तीस एक किलोमीटर आलो आहे घरापासून. आणि जाम जंगल झुडपातून आलो आणि रिक्षात सी एन जी पण नाही. चालू आहे, दगडी बिगडी खडकत फुल, गोबरे बिबरे काहीतरी लागलं पाहिजे, कोकर गोबरे तांबोशी. आणि ह्याच्यात बघतोय काय दिसतंय का, काहीतरी आहे बघा खाली. आणि कटिंग बघा ना, हा पीस बघा काय कट केलाय, काहीतरी असणार आहे. जाऊ द्या नाही तिकडे उंगलं नको करायला, आपण जाऊ इथे पुढे. आणि ऑन लोकेशन आहोत आता आपण. ह्याच्या आधीची क्लिप बघितली असेल, हा रस्ता बघा आणि तो रस्ता बघा किती डेंजर होता. हो आता चला ना स्टिक टाकून बघतो.
पूर्ण कातळ आहे.
पूर्ण दगड आहे, पूर्ण दगड, गरवायला पण चान्स नाही इथं. पेटी द्या इथे
अरे पूर्ण कातळ आहे, जरा अडकणार रे.
बघू.
आलो जेवढं लाट.
आता आलो एवढं, बघू एकाच घरी गेली तर काय, घरात जाणारच आहे हमखास. पाणी इथपर्यंत येत आहे आणि आपण स्टिक मारून बघू. आपण लोअर लावू, सेट रेडी करतो, मग डायरेक्ट भेटतो. हे काय मी करून ठेवलंय काय माहिती, उलटं सुलटं काहीतरी निघलं. तर चला स्टिक बघू मारून. इथं पाणी बघा किती मारतंय, पाणी खूप आहे.
तर बघू, पूर्ण कातळ भीती वाटते आपला हे जायची, कारण परत एवढं बनवत बसा जाम वैताग आहे. तरी बघू रिक्स घेऊन पटपट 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 घेऊ. भिजायची पण कंटाळा आलाय पाण्यात, कारण पूर्ण दगड आहे. घरी जर अडकली तर समजायचं गेलं डायरेक्ट. आली आली घरी आली. पाणी बघा काय मारतंय खतरनाक, फुल भिजायला होतंय पाणी, डेंजर आहे बघा. इथूनच उडवूया आपण, खतरनाक पाणी मारतंय. लाट आली वर की चटचट चटचट खेचायला लागतंय. हे बघा भरती चालू आहे फुल खतरनाक वाली. पाणी बघा, हे बघा हे बघा हे बघा. ओ my God, आपली गरी अडकली वाटतं. थोडं ढील देऊ आणि मग खेचू. अडकली आपली गरी, पाणी अग ग ग ग. ड्रॅग टाईट करू थोडं आपण. गेली आपली गरी, आता मोडून काढायला लागते. पाणी एवढे की पुढे जाऊन काय आपण उंगल्या पण नाही करू शकत. काढा मोडून चांगला माडू आहे बघा, माडू बिडू गेला. चला तोडून काढूया, आता काय ऑप्शन नाही. फिरत पण नाही आपली स्टिक. हे बघा,
अरे सांगतो तुला लाल पाणी दे.
हो तीन चार बराबर आले हे बघा.
कातळ आहे ते. ते
हे पकडा,
खाली जाऊन
ढील द्या जरा. घरी काढू मोडून आता आपण.
हे याला सट्टेकोटला घाळ आलेली तशी येत आहे ना.
हा
हा, तिथे बाबा दांडा टाकतो नको तर दांडा
सगळंच गेलं.
झाडू बाडू सगळं गेलं. हे बघ, तिथून वरून रस्ता आहे असा, समोर लय भारी सगळं नाही करणार.
वर जाऊ मग बोलतो तुमच्याशी मी. दिवस लय खराब आहे आजचा. आणि नवीन स्पॉटवर पण आलो, म्हणजे आपण तिथे खाली होतो आणि आता वर टेकडीवर आलो आणि इथून एवढ्या खालून तिथं घरी गरवली. पण काय माहिती वर जशी जवळ आली ना घरी, म्हाडू आला पण घरी गायब झाली. आणि सगळ्यात मेन गोष्ट तर दाखवतो तुम्हाला, तो बघा, म्हणजे इथं भीती वाटते बघा, खाली बघा किती आहे, कळणार नाही ते बघा. इथून ती लाईटी दिसत आहेत ना, तो गोवा आहे म्हणजे. आणि मेन म्हणजे हा डोंगर आहे ना, हा वाला, ही बॉर्डर आहे विचार. आणि ही आपली इथं रिक्षा फरारी आणि हा गोवा. म्हणजे विचार करा, आपण महाराष्ट्रात ठाण्यातून गोवा बॉर्डरला, म्हणजे महाराष्ट्राच्या या कोपऱ्यात आलो. आणि मस्त व्ह्यू म्हणजे जाम भारी आहे, पण मासे नाहीत. आणि रात्र झाली, वाजलेत आता तुम्हीच बघा, घाट्यावर पण ना वाजलेत सात बारा आणि दोन वाजल्यापासून फिरतोय. झाले, जाऊ घरी आता. आजचा ब्लॉग छोटा असेल बहुतेक, पण जाऊ द्या, काय विषय नाही. विचार करतो घरी जाऊन पागायला जाईल, कारण आजचा एक मासा पण नाही लागला, एक शेंडी लागली तेवढीच. पागायला जाईल आणि बघेल काय ते. पण व्हिडिओ नाही बनवणार कारण स्टॅमिना संपलाय पूर्ण व्हिडिओ बनवण्यासाठी. पागायला स्टॅमिना कुठून पण येतो. इथूनच गेलो असतो ना, मागून रस्ता असेल कुठून तरी, तो पोरगा आला तिथून. तर भेटू पुन्हा तशा उद्याच्या व्हिडिओमध्ये, परवाच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, बाय बाय, टाटा. चला.